राम राम मंडळी, कसे आहात? मजेत आहे ना? आमच्या आणखी एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज गणेश जयंती ना, मग आमच्या मॅमनी डान्स क्लासच्या मॅमनी डान्स बसवलाय तो संध्याकाळी. आता 11 वाजत आले आणि आमचं नाश्ता, आंघोळ वगैरे सगळं आवरलंय. मम्मा इथं पडली मोबाईल पाहत. <laughs>
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेत 4:15 संध्याकाळचे
आणि नवीन दिवसाची सुरुवात
आणि नवीन दिवसाची सुरुवात झाली.
संध्याकाळी 4:15 वाजता. वा,
ब्लॉग नाही केला कारण की सकाळी थोडं काम चालू होतं
बाबूने सुरुवात केली होती ब्लॉगला, पण आमचं नंतर पुढं कंटिन्यू झालंच नाही थोडंसं कामामुळं.
आणि त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओ पण बनवायचे होते, त्याच्यामुळे नाही केलं. मग आता म्हटलं चला तनिषाचा कार्यक्रम आहे तर तो थोडासा तुमच्यासोबत शेअर करू म्हणून आता सुरुवात केली आहे. इथं हे तनिषाच्या ड्रेसला इस्त्री करतायत. तनिषा गेली फ्रेश व्हायला, मी ठेवला आहे चहा. आता चहा पिऊ आणि मग तिची तयारी करणार आहे. तिचा कसला कार्यक्रम आहे तर आज श्री गणेश जयंती आहे. ती सकाळी बोलली होती ना माझा डान्स आहे असं. तर आज श्री गणेश जयंती आहे तर त्यांचा भरतनाट्यमच्या डान्स क्लास गणेश मंदिरमध्ये होतो. त्या गणेश मंदिरचं सभागृह आहे, तिथे त्यांचा मॅडम क्लास घेतात. तर मग तिथं त्यांचा आज प्रोग्राम आहे, त्यासाठी तिची तयारी चालू आहे.
भरतनाट्यमचा क्लास लावलेला आहे तनिषाने. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तिने ते भरतनाट्यमच्या स्टेप करून दाखवल्या होत्या ना बऱ्याच मुद्रा, हा शेवग्याच्या बागेमध्ये तिने ते करून दाखवलेल्या होत्या.
मुद्रा मुद्रा म्हणतात त्याला.
तुम्ही पाहिलं नसेल तर मागच्या ब्लॉगमध्ये बघा, तिने छान स्टेप मुद्रा करून दाखवलेल्या आहे सगळ्या.
चला मग आता पुढे काय होतंय ते बघू. 4 तासात काय जे होईल तेवढा आपला छोटासा व्लॉग करू.
ही बघा बाबू अशी तयार झाली आहे.
फक्त ओढणी घ्यायची आता.
हा, ह्या बाबूचा डान्सचा हे ड्रेस आहे.
हा, आणि एक थर्ड एक्झाम झाली का फोर्थ एक्झामला साडी.
आणि ओढणी दाखव ना कशी.
ओढणी पण पॅन्ट सारखीच आहे, रेड कलरची.
हां, आता काय करते?
मी जाते ना खाली सविता मावशीला विचार.
कशाला? बरं ठीक आहे. हे बघा आमचा इथं चहा तयार झाला आहे.
चलो
ते सगळं घेऊन जायचं आहे खाली, कॅरी बॅगमध्ये भर नाही खाली.
हाय, जाता का आणायला नाही तर ओरिजिनलवाला हा नाही एवढा छान वाटत.
आज चांगला उलट.
बघू ट्राय करून, पण शक्यतो आणा फक्त. चल खाली.
या दोघी चालल्या मेकअप करायला.
काय होतंय तिथे?
दुखतंय का?
दम लागतोय, कफासारखं वाटतंय का? रात्री औषध देते आज.
चोळायला लागलं.
ही लई नाटकी झाली आहे बरं का. तिथं अजून मी घरी राहिल्यापासून अजूनच येड्यासारखं करते.
चिट्टी झाली चिट्टी. फॅन करू चालू? गरम होत असेल. कोणता लावू का? रेड लावू का कोणता लावू? आयशॅडो
पिंकिशच लावा. रेड रेड आहे का त्यात?
रेड नाही येत, असं मरून कलर आहे.
पिंकिश, हां तोच लावा.
हा का?
हां.
हॅलो.
पप्पा आवरा ना पटकन.
झालं ना, माझं तर आवरलंय आणि बाबू पण आली आता तयार होऊन. हे बघा, तुम्हाला दाखवतो तिचा फायनल लुक कसा आहे. हे बघा, तिला इतकी आवड आहे ना डान्सची, लगेच सुरू होऊन जाते कुठेही चान्स मिळाला का झाली सुरू. इकडे बघ,
द्या ना पप्पा घुंगरू बांधून. अहो मी नेलपेंट लावली, ओलीच आहे ती.
बांधून देऊ. हा का, मी घुंगरू आणतो.
हा हे काय तुमचं पण आहे ना पप्पा?
हा, माझं काय, हे बघा घुंगरू,
<laughs> इथे पण एक आहे दुसऱ्या पायाचं. मम्मा हे मी धरलाय कॅमेरा.
तो पाहिजे.
आता दुसऱ्या पायाचं चालू झालंय.
हा
हे बा आमची मम्मा.
आमची मम्मा 5:45 वाजले, चला चला.
चला चला पटा, पळ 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 लवकर.
घालून दे आता, मला नाही घालताय ना. माझं मागून लुक दाखव ना.
दाखव. मगाशी मी पळत पळत जाऊन हा गजरा घेऊन आलोय बाबूचा, तिचा मेकअप चालू असताना. आम्ही पोहोचलोय गणपती मंदिराच्या तिथं. ही त्रिशा दिदी पण आली आहे सोबत. हे बघा इथं गणपती मंदिर आहे आणि मुली पण जमल्या आहेत सगळ्या.
आणि मुली पण जमल्यात, चला तुम्हाला दाखवतो.
चल बाबू.
आली का? चलो.
असं बडीच रोई काय
ह्या आहेत आमच्या भरतनाट्यम टीचर. हाय करा ना.
चलो यहाँ पे सब खड़े हो जाओ.
खड़े हो जाओ, फोटो निकालो.
यहाँ पर छोटे छोटे ना काजल लगाया ही नहीं किसी ने भी, है ना?
ह्या फर्स्ट इयर सेकंड इयरच्या मुली आहेत आणि त्या आहेत. तुमचं कोणतं इयर आहे? Third year. Third इयरचा युनिफॉर्म असा आहे, साडी. छान. बाप्पा कर पुढे जाऊन चल. त्रिशा जा बाप्पा करून या. माझं हे मला पारायण पारायण.
उपवास. हे बघा आता यांचा डान्स प्रोग्राम सुरू होणार आहे, तर चालली तयारी.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.